आपल्या कवितेचं नाव आहे देवा तुझे किती. आता हे काय कविता जरी असली तरी पण ती प्रार्थना आहे, ती आपण परिपाठात सुद्धा म्हणू शकतो. पण आपल्याला छान वाटेल म्हणून आपण काय करणार आहे, तिला ॲक्शन सांगणार आहे, बरोबर आहे? तुम्हाला शिकवलंय मी, करा बरं आता छान.
देवा तुझे किती सुंदर आकाश, देवा तुझे किती सुंदर आकाश, सुंदर प्रकाश, सूर्य येतो, सुंदर प्रकाश, सूर्य येतो, सुंदर चांदण्या, चंद्र सुंदर, सुंदर चांदण्या, चंद्र सुंदर,
चांदणे सुंदर,
चांदणे सुंदर, सुंदर झाडे, सुंदर ही पाखरे, सुंदर ही झाडे, सुंदर ही पाखरे, किती गोड बरे गाणे गाती, किती गोड बरे गाणे गाती, सुंदर वेलीचे सुंदर फुले, सुंदर वेलीचे सुंदर फुले, तशी आम्ही मुले देवा तुझे, तशी आम्ही मुले देवा तुझे.
छान, व्हेरी गुड. क्लॅप करा स्वतःसाठी.